नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित संस्थेच्या पदभरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. सायली बहुउद्देशीय शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित खेमराज माध्यमिक आश्रमशाळा शंभर टक्के अनुदानित. खेमराज माध्यमिक आश्रमशाळा आहे, शंभर टक्के अनुदानित आहे. ॲड्रेस आहे पेंढरी काजळी, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर. संपर्क क्रमांक आहे nine zero four nine eight six zero eight nine five. एक. महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे नाहरकत आदेश क्रमांक दिला आहे. दिनांक आहे तीन जानेवारी दोन हजार पंचवीस. दोन. संस्थेचा पदभरतीबाबत ठराव क्रमांक तीन, दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस. तीन. माननीय सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, नागपूर यांचे जाहिरात परवानगी आदेश क्रमांक परवानगी सॉरी जाहिरात परवानगी आदेश क्रमांक दिला आहे. दिनांक आहे सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. खालील पदे भरणे आहे आणि या तक्त्यात खालील पदभरती करण्यात येत आहे अशी पदे या तक्त्यामध्ये दिली आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, मंजूर पदे एकूण दोन जागा, आरक्षित संवर्ग ऑब्लिक पदसंख्या खुला किंवा अराखीव एक, विजा अ एक. शैक्षणिक अर्हता B S C B Ed गणित, बी ए बी एड इंग्रजी, दोन विषयाच्या जागा आहेत सहाय्यक शिक्षकाच्या. B S C B Ed गणित एक आणि बी ए बी एड इंग्रजी एक ही शैक्षणिक पात्रता आहे. त्यानंतर आहे वेतन श्रेणी शासनाच्या प्रचलित धोरणानुसार. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव वसतिगृह अधीक्षक, महिलाकरता जागा आहे वसतिगृह अधीक्षकाची. मंजूर पदे एक जागा, आरक्षित संवर्ग किंवा पदसंख्या आरक्षित संवर्ग आहे खुला ओपनमधून भरल्या जाईल किंवा खुला किंवा अराखीव एक जागा. शैक्षणिक अर्हता कुठल्याही शाखेचा पदवीधर, D Ed, B Ed, B S W, M S W असल्यास प्राधान्य. वेतनश्रेणी शासनाच्या प्रचलित धोरणानुसार. इन्फॉर्मेशन सूचना: पात्र उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीच्या ठिकाणी उपस्थित राहावे. उमेदवारांना महत्त्वाची सूचना आहे. पात्रताधारक उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्रासह म्हणजेच ओरिजिनल दस्तऐवजासह स्वखर्चाने मुलाखतीच्या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. मुलाखत दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता दहा वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. उमेदवारांची लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा व प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येणार आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर पहा, उमेदवारांना नोंद घ्यायची आहे. मुलाखतीचा दिनांक आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वेळ आहे सकाळी दहा वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. परंतु या ठिकाणी मुलाखतीला जाताना उमेदवारांची लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा व प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येणार आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. मुलाखतीचे ठिकाण संस्थेचे मुख्यालय, ॲड्रेस दिला आहे प्लॉट नंबर सहा अ, पहिला माळा, शारदा चौक, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या बाजूला, अपोलो फार्मसीच्या वर, जुना सुभेदार layout, Ayodhya Nagar, Nagpur double four double zero two four. टीप: वयोमर्यादा खुला अ म्हणजेच अराखीव प्रवर्गासाठी अडतीस वर्ष व विजा अ विमुक्त जाती अ प्रवर्गाकरिता शासनाच्या प्रचलित नियमानुसार वयोमर्यादा रा लागू राहील. मुख्याध्यापक, खेमराज माध्यमिक आश्रमशाळा, पेंढरी काजळी, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर. अध्यक्ष, सायली बहुउद्देशीय शिक्षण संस्था, नागपूर. संपर्क क्रमांक nine zero four nine eight six zero eight nine five. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत शंभर टक्के अनुदानित. शंभर टक्के अनुदानित संस्था आहे. पाहिजेत लंजे शिक्षण संस्था, फुटाळा ऑब्लिक सोंदड, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया द्वारा संचालित अशोक लंजे कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आश्रमशाळा, सडक अर्जुनी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथील महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय विस्तार भवन, मुंबई बत्तीस यांचे पत्र. तर पहा, आश्रमशाळेचे नाव आहे अशोक लंजे कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आश्रमशाळा. ॲड्रेस आहे सडक अर्जुनी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. तर पहा, एक नंबर पहा, क्रमांक आहे यांचे पत्र क्रमांक इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय विस्तार भवन मुंबई बत्तीस यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे नऊ एक दोन हजार चोवीस. दोन हा सुद्धा क्रमांक आहे आणि मान्यता दिनांक आहे सोळा एक दोन हजार पंचवीसनुसार खालील विषयाची उच्च माध्यमिक शिक्षक किंवा शिक्षणसेवक ही पदे सरळ सेवेने भरावयाची आहेत. रिक्त पदांचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षणसेवक, पदसंख्या एकूण दोन जागा. तर पहा, पदाचे नाव दिले आहे उच्च माध्यमिक शिक्षक, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, शिक्षण सेवक. पदसंख्या एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता एक, एम एस सी रसायनशास्त्र म्हणजेच M S C chemistry, B Ed द्वितीय श्रेणी एक पद, M S C B Ed आणि बी एड हे द्वितीय श्रेणीमध्ये पाहिजे आहे, एक पद एक जागा आहे. त्यानंतर दोन पहा, एम एस सी भौतिकशास्त्र म्हणजेच physics, M S C physics, B Ed द्वितीय श्रेणी एक पद. वेतन व भत्ते शासन नियमानुसार शिक्षण सेवक कालावधीस पदास नियमानुसार अनुज्ञेय असलेले मानधन देय राहील व त्यापुढे शासन नियमानुसार वेतन व भत्ते लागू राहील. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी वेतन व भत्ते कशा पद्धतीने मिळणार आहे ते या ठिकाणी सांगितले आहे. शासन नियमानुसार शिक्षण सेवक कालावधीस पदास नियमानुसार जे काही वेतन मिळणार आहे ते अनुज्ञेय असलेले मानधन या ठिकाणी देय राहील किंवा मिळणार आहे व त्यापुढे शासन नियमानुसार वेतन व भत्ते लागू राहील. म्हणजे शिक्षण सेवक संपल्यानंतर जे काही त्यापुढे शासन नियमानुसार वेतन आहे ते वेतन व भत्ते या ठिकाणी मिळणार आहे किंवा लागू राहतील. प्रवर्ग आहे एक, अनुसूचित जाती एस सी शेड्यूल कास्टसाठी एक जागा आहे. दोन, भजब. तीन, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग सहाशय महाप्र. चार, आ दु घ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक वरीलपैकी दोन, म्हणजे वरीलपैकी कोणत्याही दोन कॅटेगरीमधून ही जागा या जागा भरण्यात येईल. सूचना इन्फॉर्मेशन तरी इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे सहा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करावे. पत्रव्यवहाराचा पत्ता: अशोक लंजे कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, आश्रमशाळा, सडक अर्जुनी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया, pin code double four one eight zero seven, mobile number nine five double eight six eight five two seven one. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, लंजे शिक्षण संस्था, फुटाळा, सौंदड, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. जाहिरात क्रमांक तीन, अग्याराम मदन गोपाल शिक्षण संस्था, अर्जुनी मोरगाव द्वारा संचलित मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त सरस्वती विद्यालय, अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया, double four one seven zero one. तर पहा, संस्थेचे नाव आहे मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे.
अग्याराम मदन गोपाल शिक्षण संस्था, मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आणि विद्यालयाचे नाव आहे सरस्वती विद्यालय, अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया, double four one seven zero one. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक दिला आहे. दिनांक आहे तेरा जुलै दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार खालीलप्रमाणे अनुदानित विभागात रिक्त पदे भरणे आहे. तर पहा, अनुदानित विभाग आहे. या अनुदानित विभागात रिक्त पदे भरण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव, पदाचे स्वरूप दिले आहे. पूर्ण वेळ शिक्षणसेवक, वर्ग नववी ते दहावीकरिता आहे. म्हणजे शिक्षणसेवक हे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. वर्ग दिला आहे इयत्ता वर नववी ते दहावी. अध्यापनाचे विषय विषय दिला आहे. शिकवण्याचा विषय गणित. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी एस सी गणित ऑब्लिक भौतिकशास्त्र ऑब्लिक रसायनशास्त्र बी एड. म्हणजे बी एस सीला मॅथ्स ग्रुप असणे आवश्यक आहे, त्याचबरोबर बी एड. पदसंख्या, प्रवर्ग व पद रिक्त होण्याचे कारण. तर पहा, प्रवर्ग आहे एक पद आहे खुला, पदोन्नतीमुळे पद या ठिकाणी रिक्त झाले आहे. वयोमर्यादा अठरा वर्ष पूर्ण. मानधन अठरा हजार रुपये मानधन या ठिकाणी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना टीप एक, संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. दोन, वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद शिक्षण विभाग, गोंदिया यांच्या मान्यतेची अट राहील. तीन, उमेदवारास संबंधित विषयामधील पदवीत पन्नास टक्के गुण असणे अनिवार्य आहे. चार, करिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक तथा व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रांसह सरस्वती विद्यालय, अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया येथे दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस गुरुवारला गुरुवारला थर्सडेला सकाळी अकरा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिल्या आहे. संस्था भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे, म्हणजेच मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. म्हणजेच या ठिकाणी खुल्या प्रवर्गातून पदे भरण्यात येतील. दोन, वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद शिक्षण विभाग, गोंदिया यांच्या मान्यतेची अट राहील. तीन, उमेदवारास संबंधित विषयामधील पदवीत पन्नास टक्के गुण असणे अनिवार्य आहे. म्हणजेच बी एस सीला पन्नास टक्के गुण असणे अनिवार्य आहे. त्या विषयामध्ये, गणित विषयामध्ये पन्नास टक्के गुण असणे अनिवार्य आहे. चार, करिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक तथा व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रांसह सरस्वती विद्यालय, मुलाखतीचे ठिकाण आहे सरस्वती विद्यालय, ॲड्रेस आहे अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया येथे तीस एक दोन हजार पंचवीस म्हणजेच तीस जानेवारी दोन हजार पंचवीस गुरुवारला सकाळी अकरा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. अर्ज नोंदणी सकाळी दहा वाजतापासून सुरू होईल. कोणत्या तारखेला? तीस जानेवारीला दोन हजार पंचवीसला. मुख्याध्यापक ऑब्लिक सचिव, शाळा समिती.